माता की। आवाज बोलो, भारत माता की। दोन्ही हात वर करून आपला आवाज बुलंद केला पाहिजे. आपला आवाज असा असला पाहिजे की आपला आवाज थेट पाकिस्तानमध्येच ऐकू दे. बोलो भारत माता की. मी चार ओळी रक्षाताईंकरता समर्पित करतो. अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी कुछ परिंदों का इम्तिहान बाकी है. अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी कुछ परिंदों का इम्तिहान बाकी है. अभी तो हमने सिर्फ पर्वतों को लांघा है, अभी कहीं आसमान बाकी है, कहीं आसमान बाकी है, कहीं आसमान बाकी है. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन विचाराला अभिवादन करून सभा मतदारसंघाच्या लाडक्या खासदार माननीय श्रीमती रक्षाताई खडसे, ज्यांनी आपल्या कर्तृत्वातून आपलं व्यक्तित्व निर्माण केलं, यांचा उल्लेख करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या येथील ज्येष्ठ आमदार, माजी खासदार माननीय श्री हरिभाऊजी जावळे, त्याचबरोबर श्री संजय भाऊ सावकारे, आमदार भुसावळ, आपल्या जिल्हा परिषदेच्या सन्मानित माजी अध्यक्ष माननीय श्री अशोक भाऊ कांडेलकर, आपल्या सर्वांच्या परिचित जामनेरच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती साधनाताई महाजन, त्याचबरोबर तडवी ताई, त्याचबरोबर नेरे सर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नगराध्यक्ष, नांदुऱ्याच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती रजनीताई अनिल भाऊ जवरे, आपल्या पंचायत समितीच्या सभापती सौभाग्यवती अर्चनाताई शिवाजीराव पाटील, मलकापूरच्या सभापती संगीताताई दादाराव पाटील, त्याचबरोबर शैलेश भाऊ मिरगे, सुधीर भाऊ मुरेकर, रामभाऊजी झांबरे, दादारावजी पाटील आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे भाई अशांतजी वानखेडे, आणि तोलामोलाचे सर्व मान्यवर प्रतिनिधी, बंधू आणि भगिनींनो, मला आजही आठवते, ज्या दिवशी भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली तो दिवस आजही मला आठवतो. या ठिकाणी 1980 साली श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींनी चार ओळी सांगितल्या, त्या आजही मला आठवतात. अटल बिहारी वाजपेयी म्हणाले, "सत्ता हमें भी चाहिए. सत्ता को हमने केवल सेवा का साधन समझा है, सत्ता को सर्वस्व नहीं माना. हम परिश्रम की पराकाष्ठा करके, पारदर्शी प्रामाणिकता का परिचय देकर हम परिवर्तन की ऐसी लहर पैदा करेंगे जिससे कांग्रेस का दुष्ट शासन समाप्त होगा और नए राम राज्य की स्थापना होगी. हा विचार त्यांनी आपल्याला दिला आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून देशाचे लाडके प्रधानमंत्री भाई नरेंद्र मोदी ज्या दिवशी त्यांनी लोकसभेमध्ये पाऊल ठेवला, आपल्या लोकसभेच्या पायरीवर माथा टेकून ते म्हणाले, "हिंदुस्तान के अगर सबसे बड़ा कोई धर्म ग्रंथ है तो मेरा सबसे बड़ा धर्म ग्रंथ बाबा साहब आंबेडकर ने लिखा हुआ भारत का संविधान है. मेरी सबसे बड़ी कोई पूजा है तो हिंदुस्तान के 125 करोड़ देशवासियों की सेवा, ये मेरी सबसे बड़ी पूजा है. बाबा साहब आंबेडकर न होते तो भाई नरेंद्र मोदी कहाँ होता? मैं आज देश का प्रधानमंत्री नहीं, प्रधान सेवक करके सामने आ रहा हूं." सेवेला त्यांनी सर्वात जास्त महत्व दिला. आज सांगताना आनंद होतो, त्यांनी उभ्या आपल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये जर दिवाळी साजरी केली तर ते फक्त काश्मीरमध्ये आपल्या सैनिकांच्या सेवेमध्ये केली. त्यांच्या छावणीमध्ये दिवाळी सण हा साजरा केला. दिवाळीच्या बाबतीत बोलताना मला असं म्हणता येईल की श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी म्हणाले होते की अंधकार से प्रकाश की ओर, कारण दिवाळी हे अमावस्येच्या दिवशी असते. अमावस्या हे अंधकाराचं प्रतीक असते, परंतु त्या दिवशी एवढी रोषणाई असते, इतकी जगमगाट असते की सर्व प्रकारे दीपकांची मांदियाळी लागलेली असते. एक प्रकारे अंधकार नष्ट झालेला असतो. आणि म्हणून कार्यकर्त्याला त्यांनी जी संज्ञा दिली, जे नाव दिलं, ते खऱ्या अर्थानं एका दिव्याची उपमा दिली. ते म्हणाले, "अंधकार से प्रकाश की ओर, बंधन से मुक्ति की ओर, जीवन से अमरत्व की ओर, ये है मनुष्य का नित्य किंतु नूतन पथ. इस पर अग्रसर होते हुए हर आत्मा परमात्मा में लीन हो जाती है." दिवाली एक अंधकार पर प्रकाश की विजय का पर्व है. जब अमावस्या का अंधेरा सारे पृथ्वी को निगलने पर उतारू होता है, तब एक छोटा सा दिया कार्यकर्ता अपने हृदय का सारा लेह निचोड़कर अंधकार से अनवरत लड़ते रहता है. लेकिन दीपक की साधना तभी फलीभूत होती है जब पूर्व से सूर्य का उदय होता है. तो अंधकार को गलने से, सूरज को निकलने से और कमल को खिलने से दुनिया की कोई ताकत नहीं रोक सकती.
हाच विचार त्यांनी दिला. आज मला आपल्याला बोलताना एवढा आनंद होतोय की आपण नाथाभाऊंचं भाषण ऐकलं, त्यांनी आपल्याला सदिच्छा प्रदान केल्या आणि या ठिकाणी तमाम कार्यकर्त्यांवर त्यांनी आपला या ठिकाणी जबाबदारी सोपवली. खऱ्या अर्थानं अमित शहाजी पहिल्यांदा म्हणाले की हमने पिछले समय 42 खासदार चुनकर लाए थे, लेकिन इस बार कार्यकर्त्यांच्या भरोशावर आणि आत्मविश्वासावर त्यांनी सांगितलं की 42 से 45 खासदार इस बार चुनकर लाने का हमारा संकल्प है. हा विचार त्यांनी का दिला? तर त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि त्यांच्या सामर्थ्यावरती दिला आहे. मला सांगताना रेल्वेचे थांबे झाले पाहिजे याच्याकरता त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, हे आपण निश्चित असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आपल्याला माझ्या आणि मला वाटते रेल्वेमध्ये जास्त काम केल्यामुळे रेल्वेचा भार येऊ शकतो.
हम तुम्हारे साथ हैं.
बोलो रक्षाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणून आपल्या सर्वांच्या आत्मविश्वासावर आज आपण इथून तर विजयी होतीलच आणि प्रचंड मताधिक्याने विजयी होतील याबद्दल कुणाच्या मनात शंका नाही आहे. परंतु संकल्प हा सिद्धीस नेण्याकरता आपल्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते. ईश्वर का दिया कभी अल्प नहीं होता, ईश्वर का दिया कभी अल्प नहीं होता. जो नजरों से ओझल हो जाए वो संकल्प नहीं होता. अरे हार को नजर से दूर रखो, क्योंकि जीत का कोई विकल्प नहीं होता, क्योंकि जीत का कोई विकल्प नहीं होता. आणि म्हणून आपल्यासारख्या लोकांना आज भारत मातेच्या या कुशीमध्ये असे अनमोल रत्न जन्माला आलेले आहेत की ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. जेव्हा 1947 साली इंग्रजी साम्राज्याचा सूर्य कधी अस्त पावणार नाही, या देशातून इंग्रज कधी हद्दपार होणार नाही, असाच विश्वास लोकांच्या मनात होता. पण बलिदानी पुरुषांनी आणि कर्तबगार लोकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन इंग्रजांना हद्दपार केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याचा संकल्प आपण केला आणि तो संकल्प सिद्धीस नेण्याकरता आपल्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याची गरज आहे. मी नेहमीच सांगतो आणि आताही बोलणार आहे की जो संकल्प आपण केला त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी आता आपल्याकडे अवघे 15 दिवस आहे, 400 तास आपल्याकडे आहेत.
आणि या 400 तासाचा वापर आपल्याला या घराघरापर्यंत भाजप पोहोचवण्याचं काम करायचं आहे. मतदानाच्या दिवशी 100% मतदान हे आपल्या या ठिकाणी घडेल अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. कारण मेरा बूथ सबसे मजबूत हाच आपल्याला नारा बुलंद करायचा आहे. ज्या बूथवर आपण काम करतो, निवडणूक कोणतीही असो, लोकसभेची निवडणूक असेल, निवडून आलेला माणूस हा दिल्लीला जात असेल, पण मतदान कुठे होते? आपल्या बूथवर होते. विधानसभेची निवडणूक ही निवडून आलेला माणूस भलेही मुंबईला जात असेल, पण निवडणूक होते ती आपल्या बूथवर होते. जिल्हा परिषदेच्या निवडणुका, निवडून आलेला माणूस जळगावला जाईल किंवा बुलढाण्याला जाईल, परंतु निवडणूक होते त्याच्या बूथवरच. आणि पंचायत समितीची निवडणूक, त्यानंतर ग्रामपंचायतची निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक, सर्व निवडणुका आपल्या बूथवर होतात. आणि म्हणून बूथवरच आपण या ठिकाणी सर्व लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मेरा बूथ सबसे मजबूत हा जो नारा दिला आहे आपल्याला अमित भाई शाह यांनी, तो खऱ्या अर्थानं आपल्या अंमलात आणला पाहिजे तरच, नाहीतर लोकसभेच्या निवडणुकीच्या निवडणुका आल्या तर 70% आणि त्याचबरोबर ग्रामपंचायतची निवडणूक आली की किती टक्के मतदान होते? 90%, 95%. निवडणुका, मतदार तेच आहे, निवडणुकीचं स्वरूप बदललं की मतदानाचं प्रमाण बदलते. आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकीत तर कधी कधी मेलेली माणसं बी मतदान करून जातात. इतकी तीव्रता आपल्या मनामध्ये असते. ते जे पंचायत समिती, आपल्या ग्रामपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचं जे स्पिरिट आहे, ते स्पिरिट आज आपल्याला या ठिकाणी आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अंगात आणायचं आहे. आणि तरच आपण खऱ्या अर्थानं 5 लाखाच्या वर या ठिकाणी रक्षाताईंना विजयी पाहू शकू. मला विजय झालेला आहे त्याबद्दल शंका नाही, परंतु जो शब्द तुम्ही दिला, आपण जर शब्द दिला, एक बार मैंने कमिटमेंट कर दिया कि फिर मैं मेरी भी नहीं सुनता. आणि कमिटमेंट आपण जे केलं आहे ते तुमच्या भरोशावर केला. या ठिकाणी संजू भाऊ सावकारेंनी म्हटलं आहे, आमच्या आदरणीय रोहिणीताईंनी सांगितलं आहे, सर्वांनी एकच सांगितलं की 5 लाखाच्या वर यावेळेस विजय पाहिजे. आणि म्हणून हा विजय आपल्या हातात आहे. फक्त आपल्याला थोडी मेहनत घेण्याची गरज आहे. आज मोदीजींनी आणि आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी एवढं काम करून ठेवलं की आपल्याला फारशी मेहनत घेण्याची गरज नाही. घराघरापर्यंत हे पोहोचवण्याचं काम आहे. आपल्या गिरीश भाऊ महाजन यांनी किती लोकांचा जीव वाचवला. माझ्याकडचं एक छोटं उदाहरण सांगतो. यश महाजन नावाचा एक मुलगा, दाताळ्याचा राहणारा, त्याला डॉक्टरनी सांगितलं कॅन्सरचा आजार आहे.
कॅन्सरचा आजार सांगितला, असावीच झाली, म्हणजे आता मुलगा गेला. 19 लाख रुपये खर्च सांगितलं. आम्ही गेलो, गिरीश भाऊ, याचं काहीतरी बंदोबस्त झालं पाहिजे. नाथाभाऊंना सांगितलं, हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचार घेतला. तब्बल 19 लाख रुपये त्याला खर्च या ठिकाणी शासनाने केला. एकही पैसा त्या माऊलीला लागू दिला नाही. औषधोपचार पूर्ण केला. अरे, शोषित, पीडित, दलित, उपेक्षित, आदिवासी यांच्याकरता खऱ्या अर्थानं काम करणारी माणसं हे कधी मागे राहू शकत नाही, याच्यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणून एक मेटांगे नावाचा ड्रायव्हर आमचा या ठिकाणी वडनेर भोलजीला राहतो, त्याच्यावर सात ऑपरेशन झाले. शेवटी त्याच्या सांगितलं पाय कापावा लागतो. आम्ही गेलो गिरीश भाऊंकडे आणि भाऊ, कुछ न कुछ मदत करजो इसको. त्याचे सैफी हॉस्पिटलमध्ये मोठ्या दवाखान्यात ऑपरेशन झाले. आणि मग सांगताना आश्चर्य होतो की आज तो आपल्या पायावर चालतोय, ऑपरेशनची गरज पडली नाही. हे कशासाठी? अरे, लोकांचं दुःख कमी केलं पाहिजे. दर्द ही दर्द भर गया है दिल में, दर्द ही दर्द भर गया है दिल में, इतना हस्सास कर दिया है गम ने, जब किसी आंख से निकला आंसू, अपनी आंखों पे लिया हमने, अपनी आंखों पे लिया हमने. लोकांचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करत आलो. मला सांगताना आनंद होतो की या ठिकाणी आपल्या सर्वांना प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागेल. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि मी थांबणार आहे. एकदा एका गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना फेल झाली आणि फेल झाल्याबरोबर सर्व लोक आले. आल्यानंतर त्यांनी सांगितलं, भाऊ, हे योजना फेल झाली आहे, इंजन फेल झाला, हे तपासावं लागते. आम्ही त्याला सर्व त्या ज्या कंपनीचं, म्हणजे अमेरिका कंपनीचं ते इंजिन होतं, ते इंजन आता दुरुस्त करण्याकरता आपल्या इथले सर्व मेकॅनिक जमा झाले. त्यांनी इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काही जमेना. आणि शेवटी जेव्हा इंजन चालू होत नाही हे पाहिल्याबरोबर थेट अमेरिकेला फोन केला. अमेरिकेहून त्यांची टीम आली आणि त्यांनी पूर्ण इंजिन ओव्हरऑल करून टाकला. उद्देश एकच होता की पाणी आपल्या लोकांना मिळालं पाहिजे. अमेरिकेची टीम आली, त्यांनी इंजन पूर्ण ओव्हरऑल करून टाकलं. पण इंजन ओव्हरऑल करून सुद्धा ते जेव्हा चालू झालं नाही, तेव्हा त्यांनी नाईलाजाने सांगितलं की आता हे इंजिन चालू होत नाही आणि हे काय करायचं आहे ते तुम्ही ठरवा. मग आपल्या लोकांनी त्याला तोडून मोडून विकायचं अशा प्रकारचा निर्णय घेतला आणि संत्या नावाच्या लोहाराला विकून टाकलं. संत्या नावाच्या लोहाराने ते खरेदी घेतलं आणि केल्याबरोबर त्याला तोडून मोडून भंगार म्हणून विकायचा हा निर्णय घेतला आणि दणकन एक हणका, दणका एक त्याच्यावर हाणला. एखादी पिन अटकली असेल, सटकली.
आणि त्याच्या मनात विचार आला की अरे, इतक्या लोकांनी प्रयत्न केले, आपल्या देशातले इंजिनियर काम करत होते, त्यानंतर विदेशी लोक आले, ते इंजिनियर सुद्धा ओव्हरऑल करून गेले, आपण बी चार हँडल मारले पाहिजे. आणि त्यांनी चार हँडल काय मारले, आश्चर्य, इंजन भग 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 सुरू झाला. ते इंजन सुरू झाल्याबरोबर वार्ता वाऱ्यासारखी पसरली जिकडे तिकडे, अरे, engine has started, engine has started. आणि अशी वार्ता पसरल्याबरोबर थेट अमेरिकेला फॅक्स गेला. वा, अमेरिकेहून फॅक्स आला की बोले, engine has started. इकडून गेल्याबरोबर तिकडून फॅक्स आला, what method you have adopted to start the engine? इकडून फॅक्स गेला, Santyaj method we have adopted. आणि शेवटी आपल्या कार्यकर्त्यांकडे ती संत्याज मेथड आहे शेवटचा दणका मारण्याकरता. आमचा हा पूर्ण विश्वास आहे. आज शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी मतदान असेल, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, मतदान बंद होईपर्यंत आपली संत्याज मेथड चालू द्या. एक एक मतदान आपल्या मतपेटीत टाका आणि त्यामुळे प्रचंड मताधिक्यानं आपण विजयी होऊ. आणि यामुळेच फिर से एक बार मोदी सरकार हा जो नारा आहे, दिल से कहो फिर से रक्षाताई खडसे, हा केव्हा साकार होणार आहे? आपल्याला या ठिकाणी बहुमताचं सरकार पाहिजे. गेल्या 30 वर्षाच्या कालखंडानंतर पहिल्यांदा या ठिकाणी बहुमताचं सरकार आलं आहे. आणि काँग्रेसचं काय आहे, एक दिवस मला पत्रकारांनी विचारलं की संचेती जी, बताओ आप, सोनिया गांधी में और अटल जी में क्या फर्क है? मैंने कहा, करने की कोई जरूरत भी नहीं है, उनके बीच में कोई तुलना नहीं हो सकती. बोले, संचेती जी, आप बताओ, सोनिया जी में अटल जी में क्या फर्क है? मैंने कहा, सोनिया जी महज राजीव गांधी की पत्नी है. बोले, नहीं, आप बताओ, सोनिया जी में अटल जी में क्या फर्क है? मैंने कहा, सोनिया जी की जितनी उम्र है उतना तो अटल जी का संसद में काम है. तो बोले, नहीं संचेती जी, आप बताओ, सोनिया जी में अटल जी में क्या फर्क है? आखिरकार मैंने जवाब दिया, सोनिया जी ने शादी के लिए देश छोड़ दिया और अटल जी ने देश के लिए शादी छोड़ दी. त्याग, निस्सीम सेवा, राष्ट्रभक्ती हे आम्ही ओतप्रोत असलेला आपला भारतीय जनता पक्षाचा समुदाय, शिवसेनेची आणि भारतीय जनता पक्षाची युती जी झाली ती एका हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झाली. हिंदुत्वाचा हा जो अभेद्य अशा प्रकारचं संघटन आहे, ज्याच्या विचारावरती या ठिकाणी हे संघटन मजबूत आहे. त्याच्यामध्ये एकदा 10,000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या मैदानात सांगितलं, श्रीमद भगवद्गीतेचा 18वा अध्याय आणि 14वा श्लोक त्यांनी सांगितलं, अधिष्ठानम तथा कर्ता कारणंच पृथग्विधम विवादाच्च पृथक चेष्टा दैवम चैवाति पंचमम. म्हणजे जर कोणतंही महत् कार्य यशस्वी करायचं असेल तर त्यामध्ये सर्वात आधी जे काम करावं लागते त्याकरता पाहिजे वैचारिक अधिष्ठान, आणि तो आहे हिंदुत्वाचा विचार.
जे आहे शोषित, पीडित, दुर्लक्षित, वंचितांची सेवा, हा विचार आपल्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, शिवसेनेचा विचार आहे, या ठिकाणी आपल्या रिपाईचा विचार आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचा घात जर कुणी केला असेल तर आजपर्यंत काँग्रेसने केला. भंडाऱ्याची निवडणूक तुम्ही आठवा, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे निवडणुकीला उभे होते, बाय इलेक्शन होतं. बाय इलेक्शन मध्ये कधी देशाचा प्रधानमंत्री हा प्रचारात जात नाही. काँग्रेसने उमेदवार दिला तिथे आणि उमेदवाराच्या प्रचारात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आपले पंडित जवाहरलाल नेहरू हे तिथे प्रचारासाठी गेले आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा पाडाव केला. त्याचबरोबर दादरमध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले, तिथे सुद्धा काँग्रेसने उमेदवार दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पाडाव केला. बाबासाहेबांचा सातत्यानं पाडाव करण्याचं काम जर कोणी केला तर ते फक्त आणि फक्त काँग्रेसने केला. बाबासाहेबांवर सर्वात जास्त अन्याय जर कोणी केला, त्या काँग्रेसने केला. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले, काँग्रेस एक जळतं घर आहे, बाहेर पडा. अशा प्रकारचं आव्हान त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि म्हणूनच त्यांना राजीनामा द्यावा लागला कायदा मंत्र्याचा. हे बाबासाहेब आंबेडकरांवर इतके अन्याय केले आणि मोदीजींनी काय केलं, आपल्या मुख्यमंत्र्यांनी काय केलं? अरे, बाबासाहेब आंबेडकर ज्या घरामध्ये राहून शिकले त्या इंग्लंडच्या घराला त्यांनी खरेदी केलं आणि खरेदी केल्यानंतर त्याला आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं. इंदू मिलच्या जागेवर सर्वात मोठा बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारण्याचं काम केलं. तिथे भाई अशांत वानखेडे आहेत, ते भाई अशांत वानखेडे, आम्ही सर्व त्या ठिकाणी मोदीजींसोबत त्या इंदू मिलच्या जागेवर आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी काम कोणी जर केलं असेल, पंचतीर्थ म्हणून घोषित केला. ज्या गावात बाबासाहेबांचा जन्म झाला त्या आंबेवाड गावामध्ये सुद्धा त्याला पंचतीर्थ मध्ये घोषित केला. ज्या ठिकाणी राहून ते शिकले त्या महू गावामध्ये त्याला सुद्धा पंचतीर्थ म्हणून घोषित केला. ज्या 16 तळाचा सत्याग्रह झाला त्याला सुद्धा पंचतीर्थ म्हणून घोषित केला. हे बाबासाहेबांनी केलेल्या कामाचं जर कोणी किंमत केली असेल तर ते फक्त आणि फक्त या ठिकाणी भाई नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला सांगताना या ठिकाणी आनंद होतो की बाबासाहेबांवरती झालेला अन्याय यावेळेस जर आपल्याला संपुष्टात आणायचा असेल तर खऱ्या अर्थानं काँग्रेसला घरी पाठवा. काँग्रेस मुक्त भारत हा सर्वात मोठा नारा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. काँग्रेस हद्दपार करणं हे तुमचं आमचं हे कर्तव्य आहे. तो उमेदवार कसा आहे, काय आहे ते जाऊ द्या, मी त्याच्यावर बोलणार नाही. अनेक लोक म्हणतात बोगस आहे, पण मी बोलणार नाही.
आणि म्हणून जर कुणी या देशामध्ये जातीपातीचं राजकारण आम्ही केलं नाही, कधी आम्ही कोणत्याही धर्मावरती टीका केली नाही. इतकंच काय, मुस्लिम धर्मियांना सुद्धा जो इस वतन की आबो हवा में पलता है, यहाँ पर बड़ा हुआ, यहाँ की परवरिश पाया, वो मुसलमान भी हमारा भाई है। हमने करीब से उसको देखा। देश का पहला राष्ट्रपति मुस्लिम समाज का बनाने वाला अगर कोई है तो हमारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी। उन्होंने अब एपीजे अब्दुल कलाम को राष्ट्रपति बनाया। उस समय यह विचार नहीं किया कि वो कौन से जाति का है, कौन से धर्म का है। मुस्लिम समाज के भी हर आदमी को बहुत करीब से नजदीक लाने का काम अगर किसने किया है तो वो भारतीय जनता पार्टी ने किया है। अरे, हमारा जज्बा तो यह है कि अल्लाह वाला एक है, इस तमाम कायनात को चलाने वाला एक है। अगर ऐसा नहीं होता तो चांद की शीतल रोशनी में सूरज की कड़ी धूप नजर आती। अगर ऐसा नहीं होता तो सूरज की कड़ी धूप में चांद की शीतल रोशनी नजर आती। अगर ऐसा नहीं होता मेरे भाइयों, तो सूखा पड़ा रहता। लेकिन ऐसा कभी नहीं हुआ। हमने बराबर की नजर से सबको देखा। हमने कोई भी जाति का हो, कोई भी धर्म का हो, कोई भी पंथ का हो। अरे, नाथा भाऊ ने तो सबसे पहले अगर मुस्लिम समाज का, माइनॉरिटी का अगर कोई अध्यक्ष बनाया तो हमारे जमीर सेठ को बनाया था, अमीर साहब को यहां पर बनाया था, क्योंकि हम नहीं चाहते कि कोई भी हमारा भाई हमसे दूर रहे। हमने हमेशा ये कोशिश की है कि हर एक आदमी को उसके काबिल उसको यहां पर न्याय मिलना चाहिए। इतनी बात कहते हुए मैं एक ही बात आखिरी में कहना चाहूंगा कि दुनिया का सबसे बड़ा म्हणजे राजनीतिक पार्टी जर कोणती असेल तर भारतीय जनता पार्टी ये सबसे बड़ी राजनीतिक पार्टी है, जिसके सबसे ज्यादा खासदार है हिंदुस्तान में, जिसके सबसे ज्यादा आमदार है, जिसके अंदर फिर से एक बार लेने की जिम्मेदारी आपकी तरफ दी है। अगर हम अपनी जिम्मेदारी को पूरी तरह से निभाते हैं तो मेरा ये विश्वास है कि सारे जाति, धर्म और पंथ के लोग पूरी ताकत के साथ भारतीय जनता पार्टी के साथ। अरे, हिंदू ये सिर्फ विषय नहीं है, क्योंकि हिंदुत्व का आधार ये युति का आधार है। हिंदू का व्यापक अर्थ अभी आपके सामने प्रस्तुत करना मैं आवश्यक समझता हूं। भारतीयता तो नागरिकता है, हिंदुत्व ये राष्ट्रीयता है। अगर हमारी नेशनैलिटी कुछ है तो वो हिंदुत्व है। सबको साथ जीने का अधिकार प्राप्त करके देती है। हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय। मैं शंकर का वह क्रोधानल कर सकता जगती क्षार क्षार, मैं डमरू की वह प्रलय ध्वनि जिसमें नचता भीषण संहार। मैं रणचंडी की अतृप्त प्यास, मैं दुर्गा का उन्मत्त हास, मैं यम की प्रलयंकर पुकार, मैं जलते मरघट का धुआंधार। यदि जल उठे जल थल अंबर, जड़ चेतन तो कैसा विस्मय। हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय। हा विचार आपल्याला दिला आहे। आज आपण काय करू शकत नाही, हा आपण संकल्प करून इथून जा। आणि जर संकल्प केला जब तक न हो सफल, नींद चैन की त्यागो तुम, जब तक न हो सफल, नींद चैन की त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत जाओ तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी. और पुलवामा में जो सबक सिखाया हमने, यानी तेरहवीं करने के पहले ही सब लोगों को साफ करने का काम अगर किसने किया तो हमारे मोदी जी ने दिया हुआ सेना को जो अधिकार है, हमारी सेना लाहौर तक भी पहुंच सकती है. अगर उन्होंने ठान लिया, अगर ये अपनी हरकतों से बाज नहीं आया पाकिस्तान, तो उसको खदेड़ने का काम हमारी सेना कर सकती है. ये विश्वास मोदी जी ने हमको दिलाया. अरे, हिंदुस्तान कोई जमीन का जर्रा नहीं, हिंदुस्तान कोई जमीन का जर्रा नहीं, वो जीता जागता राष्ट्र पुरुष है. काले मेघ जिसके कुंतल केश है, पूर्वी घाटी और पश्चिम घाटी जिसके विशाल कंधे है, नर्मदा कटी है, कन्याकुमारी चरण है, सागर जिसके पग पखारता है, चांद और सूरज जिसकी आरती उतारते हैं, वो तर्पण की भूमि है, अर्पण की भूमि है, समर्पण की भूमि है, अभिनंदन की भूमि है, जिसका कंकड़ कंकड़ शंकर है, जिसका बिंदु बिंदु गंगा जल है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो इसके लिए. बोलो भारत माता की. दोनों हाथ ऊपर करके कहेंगे, बोलो भारत माता की, भारत माता की. श्रीमती रक्षाताई खडसे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय हिंद, जय भारत.